Satyavichar dot in. समस्या तुमची, बातमी आमची.
शासन मान्यताप्राप्त रानमळा पॅटर्नचे जनक वनश्री पुरस्कार प्राप्त, संपूर्ण देशात आपल्या वृक्ष लागवडीच्या अनोख्या रानमळा पॅटर्नमुळे सुप्रसिद्ध अशा निसर्गवासी पी टी शिंदे यांचा द्वितीय स्मृतिदिन खेड तालुक्यातील रानमळा येथे उत्साहात साजरा झाला. पर्यावरण जागर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, समस्त ग्रामस्थ रानमळा आणि शिंदे परिवाराकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष कैलासवासी किरणशेठ मांजरे यांनाही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. रानमळा जी प प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांना दरवर्षी एक मूल एक झाड या संकल्पनेअंतर्गत एक कलमी फळाचे झाड देऊन त्याचे उत्तम संवर्धन करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिंदे परिवाराकडून गौरविण्यात येते. मागील वर्षी उत्कृष्ट झाडे जोपासणाऱ्या विद्यार्थ्यांना रुपये पाच हजारचे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावर्षी शंभर विद्यार्थ्यांना कलमी चिकूच्या रोपांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात जलवायू व माती प्रदूषणावर उपाय म्हणून अस्थि व रक्षा विसर्जन पाण्यात न करता जमिनीत टाकून त्यावर स्मृती वृक्ष लावण्याचा ठराव करणाऱ्या महानगाव निघोजे ग्रामपंचायतीचा कार्यक्रमाचे अध्यक्ष चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या हस्ते सरपंच सुनीता येळवंडे, उपसरपंच प्रियांका आलाट व ग्रामसेवक गाडीलकर, इतर सदस्य व ग्रामस्थ यांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बोलताना कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी वृक्षमित्र उद्योजक सागर शेलार यांनी पी टी शिंदे यांच्या कार्याला उजाळा देत यापुढेही असेच उपक्रम राबविण्याचा मानस व्यक्त करून स्वतःचे वैयक्तिक रुपये पाच हजाराचे बक्षीस विद्यार्थ्यांना जाहीर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असून हा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांमार्फत राबवल्यास वृक्ष संवर्धनास मोठी मदत होईल असे प्रतिपादन केले. तसेच निघोजे ग्रामपंचायतच्या ठरावाचे कौतुक करून यापुढे असाच प्रसार करून जास्तीत जास्त गावांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन केले. उद्योजक ज्ञानेश्वर विधाटे व निवृत्त शिक्षणाधिकारी सिद्धार्थ चव्हाण यांनी पी टी शिंदे व पर्यावरण जागर प्रतिष्ठान यांचे कौतुक करत असे उपक्रम आपापल्या गावी राबवण्याचे व त्याचा प्रसार करण्याचा मनोदय व्यक्त केला. याप्रसंगी जाणीव जागृती मंचचे अध्यक्ष विठ्ठल बोर व सर्व सदस्य, खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब गवते, भुसावळचे सुरेंद्रसिंग पाटील, उद्योजक अशोक येळवंडे, कैलास येळवंडे, सतीश चांभारे, सचिन मांजरे, अभिमन्यू सांडभोर, ग्रामविकास प्रतिष्ठान रानमळाचे अध्यक्ष यादवराव शिंदे यांच्यासह ग्रामस्थ व मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव राजन जांभळे यांनी केले व पाहुण्यांचे स्वागत अध्यक्ष मिलिंद शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन नवनाथ वाघोले यांनी केले व जीर शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रानमळा प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुनंदा ढमाले व सहशिक्षक बाबाजी शिंदे, सलीम शेख, कविता बनकर, संपत गायकर यांनी परिश्रम घेतले.